हे गावातले कार्यकर्ते मित्रांनो.
Welcome to my blog. Please subscribe.
हे मा- तर मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो लग्नाचा व्हिडिओ आहे. इथं आता लग्न सराई चालू झाले, तर मी तुम्हाला लग्नाचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, नवरा मुलगा आहे तो आमच्या गावातला आहे आणि मुलगी आहे ती कोळंबची आहे. तर कोळंबमध्ये लग्न आहे. तर मित्रांनो, कंटिन्यू राहा. नवऱ्या मुलग्याचा भाऊ कुठं आहे? काय रे, सावकाश सावकाश सावकाश. मित्रांनो, हा विनीत नवऱ्या मुलगाचा भाऊ. मित्रांनो, ही बस आहे वराड्यांसाठी, खास बस केली होती. तर मित्रांनो, हे हात दाखवत आहेत ते नवऱ्या मुलाचे म्हणजे अतुलचे काका. ते माझे सर्व व्हिडिओ, यूट्यूबचे सर्व व्हिडिओ आवर्जून बघतात, आवडीनं बघतात. त्यांच्यासाठी माझ्यातर्फे एक like. Thank you, thank you so much काका. लग्न आहे ते कोळंबमध्ये आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, पाटेकर घागरे हार्दिक स्वागत लिहिलं आहे. अतुल आणखीन संपदा. मित्रांनो, कंटिन्यू राहा.
शरयूमयं तनया चार्मवती वेदिका क्षिप्रा क्षेत्रवती महासुरनदी नाथा क्रिया गणपती पूर्ण पूर्ण जलसमोद करिता पूयं सदा मंगल शुभ मंगल. संतती संपदा बहुतुमा लाभो कही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण.
बस बस. चला जरा बाजूला वा, मागे वा सगळे. अरे बस बस
बस बस बस, मारू नका.
जरा बाजूला वा, जरा बाजूला वा, बाहेर वा. गर्दी कमी करा, गर्दी कमी. चला गर्दी कमी करा, गर्दी कमी करा, मागे वा, मागे. ए पाटल्या अंगणात जावा, पाटल्या अंगणात. मागे वा.
हार मिळाला का विचार? हार मिळाला.
मला घे मधी.
मित्रांनो, लग्न समारंभ संपला, आता जेवणाची तयारी, म्हणजे जेवण वाढायला घेतली. इकडे जेवणाचा कार्यक्रम आहे पुढे बघा.
अरे तोंड पुसा आपण. काय अतुलच्या लग्नाबद्दल बोला.
हे आमचे गावातले कार्यकर्ते हा अतुलच्या नगराबद्दल
हा, काहीतरी बोला ना तुम्ही.
हे आमचे गावातले कार्यकर्ते मित्रांनो,
Welcome to my blog.
हे माझे चेष्टा करताय. Welcome to my blog मध्ये हे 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 बघा.
कोण मी सस- चेष्टा नाही करत आम्ही, लाईक करतो व्हिडिओ. लाईक आमच्या प्रत्येक ग्रुपवर असते. आम्ही आता दीप्तीचं लग्न बघितलं नाही येता, हा उघडा वाजत होता.
तर मित्रांनो, खूप घाई गडबडीत व्हिडिओ झाला हा, कारण टायमिंग थोडा लेट होता आणि माझ्या कामाच्या गडबडीत थोडा लेट झाला व्हिडिओ, घाई गडबडीत झाला आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.